तर मित्रांनो, आपण आलोय खरसुंडीच्या मैदानावर आणि ज्या बैलानं बैलगाडी क्षेत्रात राजागत राज केलं त्याचं नाव राजा. आणि अजून मी संपलो नाही. अनेक लोकांच्या चर्चा झाली की बाबा पेडगावला गटाला हार झाली आणि राजा काय कमी पळायला लागला का, परंतु राजानं राजा राजा आहे मित्रांनो. चला आपण दादाची मुलाखत घेऊया. या दादा. तर दादा, आजचं खरसुंडीचं मैदान आणि एक नंबर, काय गुलालाकडे कसं बघताय?
आपल्याला काय गोलालाची अपेक्षा असते, आपले ज्यादा अपेक्षा आपण ठेवत बी नाही बैलाकडं, मग ती बैलाची मर्जी असते ते किती नंबर करायचा ही, पण तत्वर आमची असते बाबा गुलाल तरी मिळावा आपल्याला.
पेडगाव नंतर ही पहिलंच मैदान इथं.
हो, पहिलं पहिलंच आहे.
दादा, पेडगावच्या हारकडे कसं बघताय तुम्ही?
काय नाही, तत्वाशी वाईट वाटलं हारला तर, म्हणजे आतापर्यंत आम्ही 2-3 वर्षात कधी वाईट वाटलं नाही, पण त्या दिवशी वाईट वाटलं जरा. जाऊ द्या, घ्या झाला गेला विषय संपवून टाकूया.
पण काय आहे, म्हणजे कसं होतं, आज एक नंबर झालाय, एक नंबरकडे माणूस आपण म्हणजे खुश असते, पण ज्या वेळेस अडचण असती, म्हणजे आज खुश आहे तुम्ही, अडचणीच्या काळात कसं बघता राजाकडे?
नाही, आम्ही नाही तेवढ्याच मैदानासाठी तेवढं, नाही तर अडचणीच्या काळात काय नाही बघत आपण. नाही ते काय नाही, आपल्याला हार जीत पाचवायची ताकद आपल्याला देवाने दिलेली आहे, त्यामुळे काय नाही वाटत आपल्याला.
बरं, बैलाचं काय काय झालं नक्की त्या दिवशी पेडगावच्या मैदानात?
आता ते बैलाचा आता प्रॉब्लेम, आता काय चिखलात पाय घुसत होतो बैलाचं आणि आपला जरा पाय वर धरत असल्यामुळे जरा गाडी कमी पळाली आपली.
म्हणजे लवकर पळवल्यामुळे पण अडचण आली का?
अडचण आली जरा.
बर, म्हणजे ती गाड
आणि त्यो बी बैल कसा आहे, त्यो बी बैल आता 4 महिन्यानंतर आलाय, त्यामुळं त्या बैलाचा पायाचाच प्रॉब्लेम आहे, त्यामुळे दोन्ही बी तसलीच झाली, त्यामुळे गाडीने त्या दिवशी मार खाल्ला.
बर, राजा तीन पायावर हिंदकेसरी झाला दादा, पुसेगाव हिंदकेसरी. मला वाटते आता जे तुम्ही हे केलं त्यानंतर मला वाटतं अजून पण पाय वर धरतोय का?
धरतोय धरतोय, अजून हाय तसाच पाय आहे, काय फरक नाही त्याच्यात.
त्या घरी आल्यानंतर त्या दिवशी काय कसं कसं नियोजन, म्हणजे घरी आल्यानंतर राजा धिंगाणा करतोस, म्हणजे अगदी जवळ येऊन देत नाही, ही करून त्याला कळतं बाबा गुलाल नाही आपल्याला, आणि त्यात मोठ्या मैदानात म्हणल्यावर जास्तच.
2 दिवस त्यांना नाही जवळ येऊन दिला आपल्याला, नाही दोटला बी नाही 2 दिवस, तिसऱ्या दिवशी बैल दोटला मग.
तिसरी दिवशी धुतला.
हा, 2 दिवस नाही त्यानं जवळ येऊन दिलं.
बर.
सारखा म्हणजे तावात होता, सारखा धावसं बावसं घ्यायचा, पळून यायचा. बर म्हटलं आम्ही जरा थंड होऊ द्या आणि मग धुया आपण बैल.
बर.
हम्म.
दादा, मला वाटतं पेडगावचं मैदान आणि पेडगावच्या मैदानावर एक आशा लागली होती सगळ्याला की अगदी तुम्हाला असू द्या किंवा सर्व म्हणजे अगदी प्रत्येक माणसाला या राजा फॅनला आशा लागली होती आणि तिथं कुठेतरी अडचण आली आणि त्यानंतर मला वाटतं पहिल्यांदा राजा काढला, म्हणजे ती आज दूर केली का ते राजानं?
आज केली की दूर, कारण त्या दिवशी नाही, त्या दिवशी आम्हाला वाईट कधी वाटलं ज्या वेळेला माणसं गाडी पडल्यावर बी बघायला यायला लागली, कारण बेळगाववरनं पोरं जास्त आली होती, बेळगाव कोकण ही समधी माणसं जास्त आली होती, त्यामुळे तत्तंबोना वाईट वाटलं मला.
तुमचं डोळं भरलं दादा त्या दिवशी पाण्यात.
भरलं होतं, भरलं होतं डोळं. कधी सुद्धा म्हणजे आम्हाला कसं आहे, मला वाटतं बरेच आम्ही हार पत्करल्या, पण त्या दिवशी तेवढं मात्र वाईट वाटलं, भरपूर वाईट वाटलं.
आजचं नियोजन कसं, नियोजन व्यवस्थित झालं आज. मला वाटतं गट फरकानं, सेमी फरकानं आणि फायनल पण आता म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे जिथं वाटत होतं तुम्हाला एक नंबर होईल असं?
नाही, तसं काय वाटत नव्हतं मला, कारण गोलाला सेमी पास झाल्यावर आपलं गोलाल मिळाला, संपला विषय आपला. बाकी आम्ही अपेक्षा करत नाही. मग ते बैल जाणं आणि ते नंबर जाणं एवढंच आमचं असतं.
दादा, पायऱ्याला कुठेतरी अडचण येते का हो? म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानात सगळ्याचं लक्ष लागलेलं असतं आणि कुठेतरी मग असे दोन बैल आहेत दादा, त्यांना पायऱ्याला कधी अडचण येत नाही. एक बकासूर राजा, ह्या दोन बैलाला किती वेळ आपण हरू द्या पण त्याला पायऱ्याला अडचण येत नाही, मला असं वाटतंय. म्हणजे वैयक्तिक काय म्हणताय?
बरोबर आहे, अडचण येते त्या, तसं काय नाही. बकासूर घ्या, राजा घ्या, कोणाला बी हार झाली म्हणजे जरा अडचण येतीच, म्हणणार बैलच कमी पळायला लागला काय, तो माग रिवर्स गेला, हे अशी माणसं अनेक बोलते ती ना, त्यामुळे जरा थोडाफार फरक राहतोय.
आणि गावात गेल्यानंतर तुम्ही गावात ज्यावेळेस जाता म्हणजे किंवा मला वाटतं बैल हरल्यानंतर तुम्ही कुठे फिरत नाही, घरात निघत नाही शक्यतो, म्हणजे जास्त तुम्ही तुमच्या तुम्ही नादात असता. हे कुठेतरी त्या दिवशी तर म्हणजे अडचण म्हणजे तुम्हाला अगदी करमत नव्हतं.
अहो नाही कर मग करमलंच नाही तर घरी जाऊस तोवर म्हणजे काय उगच म्हणजे असं वारं सुटल्यागत वाटत होतं ना, आपण आज काय केलं आणि काय झालं आपलं. शाच एकच विषय आमच्या डोक्यात, हार का झाली एवढाच.
बरं, काय त्याच्यात बदलाव काय केला तुम्ही त्यानंतर मग की बाबा?
काय नाही, 4-5 दिवस म्हणलं ठेवायचा बैल घरी आता. बाबा म्हणत होता 2-3 दिवसातच पळूया का, तर मी म्हणलं राहू दे जरा थांबा जरा, कसं होतंय आपला दिवस बी यायला लागतोय, थोडंफार आपलं नशिबानं बी साथ द्यायला पाहिजे, बैलानं बी साथ द्यायला पाहिजे, मग ती साध्य होतंय.
बैलांना साथ दिली पाहिजे, सगळं म्हणजे सगळ्या गोष्टी गुलाला जुळून आल्या पाहिजे. गोष्टी जुळून आल्यानंतर काय पण होऊ शकते.
हा, जुळूनच यावं लागते. आपलं नशीब, बैलाची साथ आणि आपल्या म्हणजे त्याचे जे फॅन आहे ते त्यांचा आशीर्वाद, हे समज जेव्हा जुळावं तेव्हा समज होतंय हे.
आजच्या मैदानात नवीन जॉकी, अगदी मला वाटतं 3 वर्षापूर्वी भालूला बसवला, त्यानंतर मला वाटतं आज 3 वर्षानंतर बसला आणि त्या पण माणसाचं एक नशीब म्हणायला लागेल, एक नंबर, एक नंबरनं सुरुवात.
त्याचं नशीब कसं आहे, तो आता आमचा पोरगा आहे, बालू ड्रायव्हर हा पोरगाच आहे, त्यामुळं तो काय कधी आमच्याकडे त्यानं बघितलं नाही, म्हणून आज त्याला दम दिला. अगं प्रत्येक तिन्ही फेऱ्याला बी त्याला दम दिला होता मी, हे असं झालं पाहिजे.
आधी
तर त्यानं एकच सांगितलं, तुम्ही गबासा म्हणलं, बघ तू माझा मी काय करायचं, एवढंच झालंय.
या ड्रायव्हर या. तर मित्रांनो बघा, नवचर्चित जॉकी, एक अंधारातला एक घे दादा, अंधारातला हिरा म्हणायला लागेल की आजचा काय सांगचाल याविषयी, म्हणजे आजच्या नंबराविषयी काय सांगचाल?
नंबर मी पायरा झाल्यानंतर ठरवलं होतं काय का होईना, पण आज राजा राजा या गाडी जर आपल्याला जर म्हणजे मला मैदानात येऊस तर गॅरंटी नव्हती की मला गाडी बसवतेली. पण मी पायरा करताना पण सांगितलं त्यांनी जर ड्रायव्हरचं विचारलं तर ती जर बसवत असेल दुसरा तर बसवू द्या, आपलं काय नाही उगा आपल्याला बैल मिळतोय असू द्या चांगला बैल. मग ती म्हणली होय चालतंय. पण मैदानात आलो तरी मला माहित नव्हतं की मलाच बसायचं आहे. खाली गेलो, खाली गेल्यावर म्हणली की तुलाच बसायचं आहे गाडी. मग त्याला म्हणजे मला लय आनंद झाला, कारण मागच्या एक 3.5 वर्षापूर्वी मी राजा या गाडीवर बसलो होतो, राजा आदत होता, त्याच्यावर आज बसायचा योग आला. मग ठरवलं आज बसलोय ना तर एक नंबर करून दावायचा का तर दावायचा. मग जे माणसं म्हणतात ना ह्याला काय गाडी हाना येत नाही येत नाही, उगं ही ह्याच्या हे करतो त्याचं ते करतो, हे त्या आज मला लोकांनी दावून द्यायचं होतं, म्हणून मी आज एक नंबर केला आणि त्यानं पण मला साथ दिली, त्यामुळे मी एक नंबर
आज त्याला पण दाखवून द्यायचं होतं की लोकांचं ट्रोलिंग केलं की बाबा गटाला मार खाल्ला अनेक लोकांचं,
त्याला पण ट्रोल केला या 2 मैदानात, मला तर रोजच करते त्यामुळे, आणि मला आज दाखवून द्यायचं होतं मला एक करायचं आहे, आणि त्यानं मला साथ दिली, मग एवढ्यातच माझं हे झालं.
ड्रायव्हरला दाखवायचं होतं ट्रोलिंगचं, म्हणजे ड्रायव्हरला लोकांनी नावं ठेवली, त्यामुळे ड्रायव्हरनं गाडी त्या पद्धतीने हाणली, म्हणजे हाणलीच असती मित्रांनो, पण एक प्रकारे मनात जिद्द होती आपल्याला एक नंबर करायचा आहे. आणि राजाला वाटत होतं की कुठेतरी आपण गटाला हरल्यामुळं अनेक लोकांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं, अनेक फॅन्स लोकांच्या डोळ्यात पाणी, ती पाणी पुसायचं काम राजाने केलं. आणि मला वाटतंय फायनलला जी गाडी हाणली ड्रायव्हर, खरंच तुम्हाला जिद्द काय असावी तर तुमच्याकडे शिकावं, कारण असं वाटत होतं की काय होते काय नाही, कारण इतकी तुरस होती तेवढ्यातनं गाडी लावली.
मला घरनं म्हणजे जे बाहेरनं फोन आलं मला गाडी नीट हाण गाडी नीट हाण, सांगणाऱ्यांची तोंड काय कोण धरत नाही, कारण जे त्याला आत बसल्यावर जे त्याला माहित असतं गाडी कशी हाणायची. मला उगाच मागणं कोण पण फोन करतात आणि तुला गाडी हाणा येत नाही, नीट गाडी हाण, हे असं कर तसं कर, गाडीत बसायचं आहे मला, मग मी हाणणार ना माझ्या माझ्या पद्धतीने. मग तू उगाच फोन करते ती तिथनं, अरे नीट हाण की तुला हाण वाटले हाण, नाही तर उगाच थांब दुसऱ्याला बसवायला होतो.
म्हणजे त्या सेमीला उभा राहिला,
सेमीला उभा नाही राहिलो मी, उभा राहायचा विषय काय झाला, मग राजा मी बसलो तर माझ्यापेक्षा राजा एवढा एवढा तर उंची होता, मग मला शिपूट असा राजाचा वर जात नव्हता. मग आता वर जायना म्हणलं आता काय तर केलं पाहिजे, म्हणून मी शिपूट धरून आपला असा वर उचलत होतो. मग लोकांनी काय वाटलं उभा राहिला, मला बाबू शेठ पण म्हणलं उभा राहू नको, पण नाही मी उभा नव्हतो राहिलो का तर नव्हतो राहिलो.
बर. पण एक फायनलला गाडी खरंच चिकाटीनं हाणली आणि ती दावून दिलं की हम भी किसी से कम नाही. म्हणजे तुम्हाला सांगू का, एक सर्वसामान्याचं पोरग कुठं तरी वर येते ना, तर माझं म्हणणं आहे की आलं पाहिजे. आणि कुठेतरी तुम्हाला सांगतो, हा ड्रायव्हर किती पण लांब गाडी गेली किंवा किंवा काय झालं तर गाडीतनं न उडी फेकणार, आणि जर फेकली उडी तर पळून बैल धरणार असा माणूस आहे. काय ह्या विषयी काय सांगतात?
आता बैल जे जे त्या घरी असते, माझ्या घरी काय बैल नाही ते, पण मी ज्या गाडीवर बसतो ती माझा बैल आहे म्हणून मी बसतो. कारण मोहरत धरायला माणसं नसते, कोण निकाला बघायला थांबते, मालक मालक मोठे अशा चैनीवाली उभं बसते ते धरा घेईन हे करा घेत, पण माझं तसं नसतंय. मग दुसरे ड्रायव्हरला कोणाला काय म्हणत नाही मी, पण कसं आहे दुसरे ड्रायव्हर जे जे त्याच्या ह्यानं हे करतात, पण मला मी स्वतःचा बैल आहे म्हणून उतरून बैल धरतो, किती का लांब जायना, जोपर्यंत मला होतंय पळायचं तोपर्यंत मी पळतो. आणि आता पण मला ते मागच्या फळवून या मैदानात इंजुरी झाल्यामुळं मी काय पळत नाही आता, का तर माझं गुडघं दुखते, आता एक गुडघा दुखतोय माझा, ते लागलं फिरला होता गुडघा म्हणून दुखतोय, म्हणून पळत नाही मी, तरी उतरत नाही गाडीत. धरणार का तर धरणार, किती पण लांब जाऊ द्या मी गाडी धरणार.
इकडं राजाचे मालक आहेत मित्रांनो, की संघर्ष काय असतो ते शिकाय भेटलं. आणि कसं होतं, आपले कष्ट वाया जाऊन देत नाही, किती पण काय होऊ द्या, कुणी पण काय म्हणू द्या, परंतु कष्ट वाया जाऊन देत नाही. आणि कुठेतरी मालकाच्या कष्टाच्या चीज केलं तुमच्या.
हो, चीज केलं. ती राजा काय राजा पळतोय हो, पण कसं आहे, वेळ वेळ आपली पाहिजे. वेळ ज्या दिवशी आपली येईल त्या दिवशी 100% धावून देत. वेळ वेळ सारखी नसते रोज. आज मार खाल्लं गटाला तर उद्या बी एक नंबर करू शकतो, उद्या एक नंबर करणारा बैल गटाला परवा दिवशी मार खाऊ शकतो.
ड्रायव्हर विषयी काय सांगाल? ड्रायव्हर
ड्रायव्हर एक नंबर आहे. ड्रायव्हरच काय सांगायचं, ड्रायव्हर काय बोलायचं आता, ड्रायव्हर दिसतंय की आपल्याला, बोलायचं काय. ड्रायव्हरच काम केलंय म्हणून तर एक नंबर झाला ना.
काय वाटत होतं तुम्हाला शेवटच्या क्षणी ड्रायव्हरच्या हात की पण कमी आला?
ते 100% 100% आला.
राजा मस्त कसं होतं, कितीचा नंबर करून धावला, एक चढ होत आहे त्या साईडला,
चढायला राजा जास्तच पळतो.
पण त्याच्या बाजूला आहे ते, त्याचं काय?
कसं आहे, राजा सगळं घेऊन पळतो ना अंगावर. दुसऱ्या बैला का तिकडे दाब त्याला, तिकडे दाब, आत बाहेर कर, असलं करत नाही ना.
वासराविषयी काय सांग,
वासराला सरळ घेऊन पळतो राजा. जेवढं वासरू पळेल तेवढं राजा पळतो.
वासराविषयी काय सांगचाल?
वासरू एक नंबर आहे, वासरू वासरू खट्ट पळाला.
बर
दोन्ही पण बैल खट्ट पळाले म्हणून एक नंबर झाला, एक पळून एक नंबर होत नाही.
बर, आजच्या गुलालाचं श्रेय कुणाला द्याल काय?
आजच्या गोला सगळ्या जनतेला, सगळेच राजा.
म्हणजे राजा फॅनला. त्या दिवशी काय काय रडली लोक गटाला मार खाल्ल्यानंतर भरपूर, म्हणजे आणि असा एकमेव मला वाटतं बैल असेल की गटाला मार खाल्ल्यानंतर तरी पण माणसं फोटो काढायला येत होती की जाऊ द्या हारला म्हणून काय, राजा राजा आहे.
येते ती येते, गटाला गटाला पडला तरी बी येते ती, आणि फायनलला राहिला तरी बी येते, फोटो काढा येते पब्लिक.
आणि कुठेतरी मार खाल्ला म्हणून तरी पण गोळखा उभा राहिला होता त्याच्या.
राजाप्रेमी आहे ती. रात रात ती राजाप्रेमी आहे ती, ती मार जरी खाल्ला आणि एक नंबर जरी केला तरी राजा संघ असणार.
मित्रांनो बघू शकता, ज्या बैलानं बैलगाडी क्षेत्रात राजागत राज केलं, राजा गप की रे गप.
आज एक नंबर केला. अनेक लोकांची इच्छा होती राजाची मुलाखत घ्यावी. आज मुलाखत घ्यायचा योग आला तर.